एकही नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही, नामदार मुनगंटीवार यांनी दिली ग्वाही. नागरिकांना चांगले रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या सर्व सुविधा पुरविण्याची जबाबदारी स्थानिक यंत्रणा म्हणून ग्रामपंचायतीची असते. मात्र या सुविधा अधिक दर्जेदार करून नागरिकांच्या जीवनात सुलभता आणण्यासाठी सरकारचे सहकार्य सर्वतोपरी असते. त्यातूनच पुढे अनेक कल्याणकारी योजना पुढे येतात. उथळपेठ गावात एका अशा अनेक दर्जेदार सुविधा प्रदान करताना कुणीही नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. जिल्हा खनिज प्रतिष्ठान चंद्रपूर अंतर्गत मूल तालुक्यातील उथळपेठ येथे वाचनालयाच्या इमारतीचे बांधकाम करण्यात आले. या इमारतीचे नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते लोकार्पण झाले. यावेळी उथळपेठचे सरपंच पलिंद्र सातपुते, उपसरपंच भारतीताई पिंपळे, नंदकिशोर रणदिवे, वर्षाताई लोनबाडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश टांगले यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व सदस्य उपस्थित होते. नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारातून उथळपेठमध्ये वाचनालयाच्या इमारतीसाठी दोन कोटी पन्नास लक्ष रुपये निधी खर्चून वाचनालयाची इमारत बांधण्यात आली. नागरिकांना महत्त्वाच्या सेवा देण्यासोबतच त्यांच्यात वाचनाची आवड निर्माण करून बौद्धिक विकास साधण्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचे पाऊल आहे. वाचनालयाची इमारत नागरिकांसाठी सेवा केंद्र ठरावे अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली.